नमस्कार, आपण आलेलो आहोत असंडोली गावातील देसाईवाडी येथे. गेली 50 वर्षे श्रद्धेने शिवाची आराधना करत असलेले व लोकांची निस्वार्थीपणे इच्छा पूर्ण करणारे श्री गणपती राघू सावंत यांचे आपण मनोगत घेणार आहोत. आपणा खरंच बोला, तुमच्याविषयी सांगा, तुम्हाला जे हे कार्य कधीपासून करायचं वाटले, कधीपासून सुरुवात झाली या कार्याची, त्याच्याविषयी थोडक्यात सांगा.
ही सुरुवात जी झाली ही 50 वर्षापूर्वी, 50 वर्ष झाली आणि माझी सुरुवात झाली. भीमराव बाबूराव चव्हाण त्यांच्या रानात मी कामाला होतो आणि त्या रानात मला देव प्रसन्न झाला. चव्हाण या रानात देव प्रसन्न झाला. तिथपासून मी देवाची आराधना करू महादेवाची लागलो.
लोक तुमच्याकडे श्रद्धेने येतात काही तुमची अडचणी घेऊन, त्यांच्याविषयी थोडक्यात सांगा.
हां, काही लोकांनी जर आपल्याकडे जर लोक आली काय बघायला, नाही तर शास्त्र बघायला पद्धतीनं आली तर त्यासनी मी मार्गातून चांगलं लावतो. त्यांचा पैसा अडका कोणाचा घ्यायचा नाही, गोरगरिबाचा पैसा घ्यायचा नाही. असं करीत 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 आत्तापर्यंत 75 वर्ष मी आले ते.
तुमच्या माध्यमातून अनेकांच्या इच्छा पूर्ण झाल्यात.
हो.
आता उदाहरणार्थ ते मंदूरचे देवीदास धुमाळ यांच्याविषयी काही सांगा दोन शब्द.
हो, त्यांच्याविषयी सांगू का पुन्हा? देवराज धुमाळ मंदूरगावचे रहिवासी, मंदूरगावचे. त्याच्या बिराडला बरं नव्हतं, देवदासाच्या बिराडला बरं नव्हतं म्हणून काय दवाखाना फिरवलं, काय फिरवलं, हजार भानगड केल्या. देवदेवरेशी जाऊन विचारलं तर ती पैसे मागू लागली. त्याची पैसे द्यायची गरीब परिस्थिती, कपॅसिटी नव्हती पैसे द्यायची. तसल्यात ना ती रासुबाई या देवळात आलीत लोक, 9 जण आलीत धुमाळवाडीसनं, 9 जण आलीत, रासुबाई या देवळात आलीत आणि गुरुवाला सांगितलं की कौल लाव. गुरुवाला सांगितलं 5 वाजेपर्यंत मी कौल लावणार नाही. ती लोक मागं परत गेली आणि दुसऱ्या लोकांनी सांगितलं गणपती सावताजवळ जावा, मग तुमचा मार्गदर्शन का तरी निघेल. मग ती माझ्याजवळ आली, येऊन बसलीत आणि आम्हाला सांगितलं तिने की अशी अंगोट अशी आहे, त्याला काय करूया? तर बघू बाबा चौकशी करूया, बघूया आणि ह्यो तुमचा मार्गदर्शन तुम्हाला मी करून देईन. म्हणून माझ्या तोंडातनं वचन गेलं. त्याच्या बिराडला बरं पडलं. दुसरी दिवशी बरं पडलं, चांगलं झालं. तिथपासनं देवराज धुमाळ गणपती राघू सावताची सेवा करू लागला. मग त्यानं पार्वतीनं काय केलं, तर मळाचा गणपती केला, तसा मायाचा गणपती देवराज धुमाळानं केला.
मायेचा गणपती देवराज धुमाळानं केला. काय मग काय झालं, मग त्याच्यातून काय झालं,
बोलतो बोलतो काय
ह्या देशासाठी पहिल्या जुटला मर्या डेंग्यू शिरला.
बोलतो बोलतो
डेंग्यू शिरल्यावर 3 महिने मी त्याच्यात काढलं.
गावात
माझ्या देशात डेंग्यू शिरू नये. ते डेंग्यूचं बंद बंद होत आलं तोवर मर्याही देशात शिरली. ते 1-1.5 वर्ष काढलं. माझ्या देशात मर्याय शिरू नये. आज देशात जर मर्याय शिरली तर मी जगून का उपयोग राहिला नाही माझा. कुणाला अजून ठावं नाही, कुणाला मी कोण हाय अजून कुणाला ठावं नाही. मग असं करीत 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 मी अजून पत्र काढलं आणि देशासाठी माझा परांग गेला तर चालेल, माझा देश जगावा. आणि माझी देशात जर फिरायला गेलो तर मला कोण विचारणार नाही, कारण मर्याय शिरलेले आहे. माझी झोळी रिकामी राहणार. देशात चांगलीच असली तर माझी झोळी भरणार आणि देशाचं वाईट जर असलं तर माझी झोळी भरणार नाही.
लोकांना काही संदेश, जे भाविक वगैरे?
लोक माझ्याकडे येतात ते त्यासनी काय सांगतो मी, अरे बाबांनो सगळी जग दुनिया माझी तुम्ही येताचा बसा येताचा सगळ्या सर्वजाला येताचा. कोण देव इकडे बघायला जातोय तिकडे बघायला जातोय, कोण काय पाहिजे ते करायला जातो. काय खरं एवढं कोणाकडं देवरेश देव देवरेश सांगतो, मानकरी सांगतो मी, कोणाकडे पैसे घेऊ नकोसा. कोण गरीब असतंय, कोण कसं काय असतंय, कोणाकडे पैसे नसतंय, त्यासनी एवढं लबाड नकोसा, चांगलं राहावा एवढंच माझं विचार, दुसरं काय नाही. देशात जरी फिरलो तरी माझं बोलणं हेच आणि गावात जरी शिरलो तर माझं बोलणं हेच, दुसरं काय नाही. अपेक्षा एवढी जत्रा एवढी पार वयवाटून चांगली तुमच्या सुकुमार आनंदात गावच्या मंडळीनं आनंदात राहावं. गणपती राघू सावताचं एवढंच विचार आहेत की गुन्ह्यागोडीने सगळी आनंदात देवळात तुम्ही रासाईच्या देवळात तुम्ही गुन्ह्यागोडीने सगळी आनंदात राहावा. आपला आशीर्वाद तुम्हाला असू दे आणि तुमचा आशीर्वाद मला असू दे. येणाऱ्या भाविकांचा अभिमान असू दे, एवढाच माझा आशीर्वाद आहे, दुसरं काय नाही.
माझं नाव देवदास राजाराम धुमाळ. मी मंदूर गावचा. माझ्या बायकोला बरं नव्हतं. मी जगदुनिया हिंडलो तर मला कोणी काटायला घेतला नाही. मी एका देवरशापाशी गेलतो, तिने माझ्याकडे मागितलं 25,000. माझे 25,000 त्याची ऐपत नव्हती, म्हणून मी असोंडोली गावात गेलो आणि गणपती राघो सावंत यांच्यापाशी बसलो. त्यांनी मला मार्गदर्शन चांगलं केलं आणि त्यांनी मला शून्यातून विश्व निर्माण करून दिलं. माझी बायको समाधानाने नांदू लागली आणि मी माझ्या बाबाला मी समाधानाने मी सेवा करू शकतो आहे मनीभाव आहे. मी माझा बाबा जोपर्यंत आहे तोपर्यंत मी त्याची सेवा करायला तयार आहे, काही अडचण नाही. मी पार्वतीने मळाला गणपती केला, मी मायाचा बाप केला आहे. मी मंदूर गावात राहून असोंडीत माझा बाबा आहे. एवढे मी बोलून माझं चर्चा संपवतो.
माझ्यासारखे अनेक लोक बाबांच्याकडे येतात, त्यांच्या समस्या बाबा दूर करतात आणि त्याच बी समाधानाने लोक जातात. लोकांचं सहकार्य चांगलं करत आहेत बाबा आमचे आणि तेवढं चांगलं करीत आहे. बाबांची कुठली म्हणजे अशी देवाघेवाण काय नाही आहे. बाबा कुठली इच्छा म्हणजे कोणाकडे काय मागत नाही. बाबांना दीर्घ आयुष्य लावो. रासाई देवीच्या येणाऱ्या भाविकांनी हार्दिक अभिनंदन. यात्रेकरूंच्या सहर्ष स्वागत. रासाई देवीच्या येणाऱ्या भाविकांचे धुमाळ परिवाराचे हार्दिक अभिनंदन. स्वागत. नमस्कार.